माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील आश्रमशाळेत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न, अनेक शाळेंनी मिळवले यश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली व म- सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळा माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमानाने शालेय तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुले व मुलींचे सामने दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस ते चार नऊ दोन हजार पंचवीस अखेर संपन्न झाले. खालीलप्रमाणे शाळेने यश संपन्न केले. चौदा वर्षीय मुले: श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले प्रथम क्रमांक, समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येळवी द्वितीय क्रमांक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा तृतीय क्रमांक. चौदा वर्षे वयोगट: श्री सोनारसिद्ध विद्यालय वायफळ प्रथम क्रमांक, न्यू इंग्लिश स्कूल कुंभारी द्वितीय क्रमांक, खुडेबाबा हायस्कूल कुणीकोणूर तृतीय क्रमांक. सतरा वर्षे वयोगट मुले: न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख एस जी बी द्वितीय क्रमांक, राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला संख तृतीय क्रमांक. सतरा वर्षे वयोगट मुली: न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय गुळवंची द्वितीय क्रमांक, श्री हनुमान इंग्लिश स्कूल वळसंग तृतीय क्रमांक. एकोणीस वर्षे वयोगट मुले: गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख प्रथम क्रमांक, श्री गजानन high school and junior college Jadarbablat द्वितीय क्रमांक, M V high school and junior college Umadi तृतीय क्रमांक. एकोणीस वर्षे वयोगट मुली: ओंकार स्वरूपा English medium and junior college Yelvi प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख द्वितीय क्रमांक, New English school and junior college Madgyal तृतीय क्रमांक. यशस्वी विद्यार्थ्यांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले. या समारोपाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जत पंचायत समितीचे माजी सभापती व शिक्षण महर्षी डॉक्टर आर के पाटील, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव कैलास सनमडीकर, त्यांच्याबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून सरपंच अ, माडग्याळच्या लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माळी, उपसरपंच बाळासाहेब सावंत, सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर, मार्केट कमिटीचे तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, माजी जिल्हा क्रीडा अधिकारी अमोघसिद्ध सोलनकर, बिळूर हायस्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता माळी, श्री मारुती माळी, सनमडी केंद्राचे केंद्रप्रमुख शिवशंकर माळी, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी अन्सर शेख, डॉक्टर हिट्टी, डॉक्टर पाटील, डॉक्टर संदीप पाटील, माजी चेअरमन शिक्षण सेवक सोसायटी, सिद्धुगुंडा पाटील, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, श्री किरण पाटील सर, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था, तानाजी सावंत, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, लिंबाजी माळी, मारुती कोरे, महादेव माळी, एकनाथ बंडगर, माजी सरपंच, परशुराम बंडगर, युवा नेते, तसेच आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन सलगर, मेजर जगताप हायटेक नर्सरीचे संकेत जगताप, येळवी युवा उद्योजक, तसेच जत तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक व कमिटी तालुका समन्वय सचिन चव्हाण, दीपक कांबळे, विजय बिराजदार, तसेच गावचे ग्रामस्थ व अन्य मान्यवर या ठिकाणी खास करून उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील, क्रीडा शिक्षक Salgar sir, Datta Bandgar, Shri Jagtap sir, Kamble sir, Bhosale madam, Kumari Patil madam, सौ सर्वोदय मॅडम, चौगुले सर, तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या क्रीडा स्पर्धा उत्साहामध्ये संपन्न झाल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.